बर सुधीर भाऊ, एक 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 मुद्दा माझा आता पुढचा जरा पटकन लोकसभेच्या अनुषंगानं आणि येऊ घातलेल्या विधानसभेच्या अनुषंगानं आहे.
याचा अर्थ असा आहे की रणजित
लोकसभेमध्ये आपण पाहिलं विदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीला अपेक्षित यश मिळालं नाही. तुमच्याकडे याची कारणं आहेत का? आणि ज्या पद्धतीनं राज्यातलं वातावरण तयार झालं होतं त्या वातावरणातली दलित मुस्लिम युती ही तुम्हाला भारी पडली का विदर्भात?
असं आहे की मला जर एका शब्दात जर कोणी विचारलं की लोकसभा निवडणुकीच्या पराभवाचं विश्लेषणाचं एका शब्दात उत्तर द्या, तर एक शब्द म्हणजे आम्ही बेसावध होतो. बेसावध असल्याने या निवडणुकीमध्ये आमचा पराभव झाला. आता विश्लेषण करायचं म्हणजे काय, नरेटिव्ह सेट केलं, खोटं बोलले, किती खोटं बोलावं. ते म्हणाले आरक्षण बंद होणार आहे. काँग्रेसचे लोक म्हणाले की संविधान बदलणार आहे. आणि काँग्रेसची ही सवय आहे, खोटं बोलण्यामध्ये इतके तरबेज आणि पटाईत आहे की मी परवाही सांगितलं की जोसेफ गोबेल्स हा जगामध्ये खोटं बोलण्यामध्ये नंबर एक होता. त्यांनी सुद्धा यांच्याकडे बघून म्हणावं की रिश्ते में ही हमारे बाप लगते है, एवढं खोटं बोलतात. विधानसभेच्या शेवटच्या दिवशी यांनी आता पुढच्या विधानसभेसाठी यांची मांडणी काय असेल याचा एक ट्रेलर दाखवलं.
जी
ते म्हणाले आता महाराष्ट्रामध्ये चातुर्वर्ण येणार. आता तुम्ही मला सांगा, चातुर्वर्ण येऊ तरी शकतो का हो? तुम्ही हॉटेलमध्ये जाता, हॉटेलमध्ये विचारता का तुमचा कुक कोण आहे, कोण स्वयंपाक करताय?
नाही नाही पण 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 सुधीर भाऊ सुधीर भाऊ याच्यातला एक